नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत Kadak Baat. ayodhya त होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन आणि मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित न राहण्याचा निर्णय काँग्रेस नेत्यांनी घेतलाय आणि हा पक्षाचा अधिकृत निर्णय असेल. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सोहळ्याला राजकीय स्वरूप दिलं असून आपण आदरपूर्वक या निमंत्रणाला नकार देत असल्याचं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, पक्षाच्या ज्येष्ठ नेत्या सोनिया गांधी आणि लोकसभेतले पक्षाचे गटनेते अधीर रंजन चौधरी यांनी स्पष्ट केलं. पक्षाचे सरचिटणीस जयराम रमेश यांनी एक निवेदन प्रसिद्ध करून काँग्रेसची भूमिका स्पष्ट केली. धर्म ही वैयक्तिक बाब आहे, मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपनं दीर्घकाळापासून ayodhyaतल्या मंदिराचं रूपांतर राजकीय प्रकल्पात केलंय. फक्त राजकीय लाभासाठी भाजप आणि संघाच्या नेत्यांकडून अपूर्ण मंदिराचं उद्घाटन केलं जातंय असं ते म्हटले. दोन हजार एकोणीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं पालन करत आणि श्रीरामांच्या लाखो भाविकांना आदर ठेवून खरगे, सोनिया गांधी आणि चौधरी यांनी या कार्यक्रमाचं निमंत्रण नाकारल्याचं त्यांनी नमूद केलं. दरम्यान काँग्रेसशिवाय इंडिया आघाडीतल्या इतर पक्षातील नेत्यांची काय भूमिका आहे हे देखील या व्हिडिओमधून आपण पाहूयात. tmc प्रमुख ममता बॅनर्जी म्हणाल्या की माझा सणांवर विश्वास आहे आणि जे सर्व समाजातील लोकांना एकत्र आणतात आणि एकतेची चर्चा करतात अशा सणांना मला आवडतं. न्यायालयाच्या सूचनेनुसार भाजप या कार्यक्रमाचं आयोजन करतंय, मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी एक नौटंकी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला जातोय अशी टीका त्यांनी केली. tmcचे प्रवक्ते कुणाल घोष हे देखील म्हणाले की ममता यांना आमंत्रण मिळालं की नाही हे मला माहीत नाही, पण त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मित्र हो, सीपीआयचे नेते सीताराम येचुरी यांनीही सव्वीस डिसेंबरलाच असं कळवलंय की आपण राम मंदिर उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार नाहीयेत. धर्म हा वैयक्तिक निवडीचा विषय आहे. भाजप आणि आर एस एसने धार्मिक कार्यक्रमाचं सरकारी कार्यक्रमात रूपांतर करणं हे दुर्दैवी आहे असं येचुरी म्हणाले. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांना कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलंय, मात्र हे निमंत्रण आपणास अनोळखीकडून मिळाल्याचं ते म्हणाले. दुसरीकडे सपाच्या नेत्या डिंपल यादव म्हणाल्या की जर आपल्याला निमंत्रण मिळालं तर आपण उपस्थित राहण्याबद्दलची शक्यता कळवू. आता महाराष्ट्राचा विचार जर केला तर इंडिया आघाडीतल्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांना ram lalla प्राण प्रतिष्ठान कार्यक्रमाचं निमंत्रण दिलेलं नाही किंवा अद्याप मिळालेलं नाही आपण असं म्हणूयात, किंवा त्यांचा असा निर्णय की आता नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन गोदावरी नदीच्या काठावर महाआरतीमध्ये सहभागी होणार आहेत असं त्यांच्या वतीनं कळवण्यात आलंय. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना देखील अद्याप औपचारिक निमंत्रण मिळालेलं नाही. मात्र केजरीवाल यांना काही दिवसांपूर्वी एक पत्र मिळालं होतं आणि ज्या पत्रामध्ये त्यांना असं म्हटलं होतं की त्यांनी बावीस january ला कोणताही कार्यक्रम आयोजित करू नयेत. दरम्यान आपचे प्रवक्ते सौरभ भारद्वाज यांनी असं म्हटलंय की भाजप राम मंदिराबाबत धर्माचं राजकारण करतंय, त्यामुळे धर्माचं नुकसान होत आहे. तर या व्हिडिओमधून आपण इंडिया आघाडी आणि काँग्रेसची राम मंदिराच्या किंवा प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत की नाहीत याबद्दलची सगळी माहिती जाणून घेतली. आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच रंजक आणि कडक व्हिडिओज करता कडक लाथ या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर टॅप करायला विसरू नका, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.